नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. आपण बघितलं माढा विधानसभा. माढा विधानसभेमध्ये अनेक विश्लेषण त्या ठिकाणी आपण आणले, विश्लेषकांनी आपले मत त्या ठिकाणी परखडपणे मांडले. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण 42 गावात नेमकं काय घडणार, 42 गावातली एकदम परिस्थिती काय होती, या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत ज्यांनी सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्यावरती अनेक वर्ष संचालक पदाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली, ज्यांनी त्या ठिकाणी सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या कारखान्यावरती अनेक वर्ष संचालक म्हणून योग्यरित्या त्या ठिकाणी भूमिका पार पाडली. ही भूमिका नेमकी त्यांची कल्याणराव काळे यांच्या सोबत राहिली. विठ्ठल परिवारात त्यांनी अतिशय उत्तमपणे काम केलं आणि काही मागच्या निवडणुकीमध्ये जे आपल्या सोबत आज ग्रेट मुलाखतीमध्ये उपस्थित आहेत बाळासाहेब नाना कौलगे. नाना नमस्ते, आज तुमचं प्रभात न्यूज मध्ये स्वागत आहे. त्याच पद्धतीने आज बघितलं आपण की विठ्ठल परिवाराची भूमिका काय, पांडुरंग परिवाराची भूमिका काय, अतिशय जवळ यांचा त्या दोन्ही परिवाराशी असणारा संबंध आणि 2014 साली घडलेली घटना म्हणजे कल्याणराव काळे यांनी बबनराव शिंदे यांच्या विरोधात लढवलेली निवडणूक, या संदर्भात आज आपण ग्रेट मुलाखतीमध्ये आपण यांना आज बोलवलंय. तर नाना, प्रथम प्रश्न, जी काय 2014ची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत आणि आजच्या निवडणुकीत काय फरक वाटतो?
2014 साली जी निवडणूक झाली ती आदरणीय बबनदादा शिंदे आणि कल्याणराव काळे यामध्ये झाली. त्यावेळेला कल्याणराव काळे हे अगदी विठ्ठल परिवारातलेच नेते होते, परंतु बबनदादा शिंदे हे जुने आणि जिल्ह्यात गाजलेले असे कार्यक्षम नेते होते. त्यामुळं बबनदादांचं आणि कल्याणरावांचं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये थोडे कल्याणराव काळेंचं जे कार्य असतं किंवा सामाजिक कार्य असतं ते बबनदादापेक्षा निश्चितच कमी पद्धतीचं होतं. आणि त्या 78 त्यांच्या माढा तालुक्यातील 78 गावात त्यांचा फारसा संपर्क नव्हता. पण बबनदादांचं राजकारण आणि तिथलं कर्तृत्व, त्याचबरोबर त्या तालुक्यातील त्यांची दहशत, यामुळं त्यांना फारसं कल्याणरावना तिथं सहकार्य आणि पाहिजे तेवढी सहानुभूती मिळाली नाही. पण त्यानंतर त्यावेळेला त्यांचा पूर्ण गावाशी संपर्क न आल्यामुळे आणि दादांचं वर्चस्व असल्यामुळे ते तिथं 78 गावात कमी पडले. आणि त्याच प्रमाणे आमची 42 गाव होती, त्या 42 गावात सुद्धा त्यावेळेला आमचं फारसं पंढरपूर तालुक्यातील कारखानदारी व्यवस्थित चालत नव्हती आणि व्यवस्थित न चालल्यामुळे दादांचा कारखाना फार्मात चालत होता. म्हणून आमच्या 42 गावाने सुद्धा पाहिजे तेवढी साथ द्यायला पाहिजे तेवढी दिली नाही आणि ती त्यामुळं दादाला तिथं प्रोत्साहन मिळालं आणि दादा निवडून आले.
हे बघत असताना आता पुन्हा ज्या प्रश्नावरती तुम्ही म्हणला की त्या ठिकाणी तुमचा कारखाना ज्यावेळेस तुम्ही विद्यमान संचालक होता त्यावेळेस कारखान्याची परिस्थिती तशी साजेल अशी नव्हती, परंतु विठ्ठलराव शिंदे यांची जी काही परिस्थिती होती अतिशय उत्तम पद्धतीने कारखाना चालत होता, पण तेथील शेतकऱ्यांचा विश्वास त्या ठिकाणी बबनराव शिंदे यांच्यावर होता. आता तशी परिस्थिती बघायला गेलं तर अभिजित पाटील यांचा 3500 रुपये दर हा सोलापूर जिल्ह्याला एक वेगळं वळण देणारा दर आहे. अनेक कारखानदारांच्या कपाळावरती आटे आलेलं बघितलं आपण. हा दर कशा पद्धतीने द्यायचा? तुम्ही संचालक म्हणून भूमिका अनेक वर्ष पार पाडली, हा दर त्या ठिकाणी देणं योग्य आहे का?
हे बघा, आज अभिजित आबा 3500 रुपये दर, पहिला ॲडव्हान्स दर 3500 रुपये त्यांनी काढला. ज्या वेळेला अभिजित आबांनी हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना हातात घेतला, इलेक्शन झाल्यानंतर चेअरमन झाले आणि पहिल्या चेअरमन झाल्यानंतर मागच्या 3 वर्षात पहिल्या सीझनला त्यांनी जिल्ह्यातील कुठल्याही कारखान्यानं 2500 दर जाहीर केला नव्हता. ते म्हणाले मी 2500 ऊस उत्पादकांना 2500 रुपये दर देतो. त्याप्रमाणे त्यांनी 7,21,000 टन क्रशिंग केलं आणि त्यांच्या बोलीप्रमाणे 2500 रुपये त्यांना दर त्यांनी देऊन दाखवला. त्यानंतर दुसऱ्या सीझनला त्यांनी पंढरपूर तालुक्यातील आणि विठ्ठल सहकारी साखर ऊस उत्पादक आणि विठ्ठल साखर कारखान्याचे जवळजवळ 25,000 सभासद यांना एवढी शाश्वती दिली की आपण या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सहकारी साखर कारखान्याचा विचार न करता जर तुम्ही मला सहकार्य केलं तर मी तुम्हाला 2800 ते 3000पर्यंत दर देऊन दाखवतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी 2850 पासून 3000पर्यंत गेल्या सीझनला दर दिला. तो एवढा दर जिल्ह्यातील कुठल्याही जुन्या साखर कारखान्यांनी दिला नाही. आज त्यांचा 3000 रुपये दर हा परिसरातील सहकारी साखर कारखाने, प्रायव्हेट कारखाने याच्यापेक्षा निश्चितच जास्त आहे. आणि यंदा तर त्यांनी 3500 रुपये पहिला ॲडव्हान्स जाहीर केला आहे. म्हणजे आणि अभिजित आबा यांना दर द्यायला परवडतो आणि ह्या साखर कारखानदार ही म्हणते त्यांना दर द्यायला कसा परवडतो, कसा हिशोब आहे. तर त्यांनी कालच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत गेल्या वर्षी मी 3000 रुपये दर कसा दिला हे सगळ्या पुढं बसलेल्या 10,000 सभासदांना त्याने त्याला मिळालेलं उत्पन्न आणि झालेला खर्च हे दाखवून आणि अशा पद्धतीनं खर्च झाला, अशा पद्धतीनं मला मिळकत मिळाली, त्या जेवढे पैसे शिल्लक राहिले तेवढे तुम्हाला 3000 प्रमाणे दिले असं त्यांनी जाहीर सभेत हिशोब सांगितला. मग ह्याला हिशोब सांगून ह्याला परवडतं, बाकीच्याला का परवडत नाही? कारण ह्याला काय होतंय, हे सर्व साखर कारखानदारापेक्षा 600, 700, 800 रुपयापर्यंत हे दर जादा देऊ शकतील. म्हणून या सर्व साखर कारखानदारांनी एक संघटना बांधली आणि सगळे यांच्या विरुद्ध कडवा विरोध करतात. काही झालं तरी याला पुढे येऊ देऊ नका, पुढे आल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच त्रास आहे. 700-800 रुपये ही दर जादा देते, त्यांना दर का द्यायला येत नाही? हा सर्व साखर कारखानदारांना आमचा प्रश्न आहे. कारण जिल्ह्यातील अभिजित आबा पाटलामुळं जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा कमीत कमी 600 ते 700 रुपये टनाला ऊसामधून फायदा झाला. हा फायदा अभिजित आबाच देऊ शकतो, बाकीचे देऊ शकत नाही. त्याच्यामुळं हे सर्व कारखानदाराची आबांच्या विरुद्ध संघटना आहे. पण आबा हे शेतकऱ्याची हिताचं राजकारण करणारे उमेदवार आहेत. म्हणून आज आबांच्या बाबतीत कोणी आमच्या मतदारसंघातील एकही शेतकऱ्याचा उलट जबाब येऊ शकत नाही. प्रत्येक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी, त्यातील बिगर ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आबांच्या बाबतीत सहानुभूती दाखवते. म्हणून आमचा उमेदवार हा सगळ्यात श्रेष्ठ उमेदवार आहे.
या ठिकाणी आपण जो 3500 रुपये दरांचा दंगा केला, नंतर बबनदादा शिंदे यांनी सांगितलं की त्यांनी दिल त्याच्या 1 रुपये मी जास्त देणार. कुठेतरी परत अजून कारखानदारावरती टेन्शन वाढलं. बबनदादांनी त्या दराला स्वीकार केला आणि त्या 3500 रुपयामध्ये आपल्या सुद्धा कारखानदाराची कुठेतरी तोच दर असणार अशी भूमिका दाखवली. त्याकडे कसं बघताय?
हे बघा, आज गेल्या वर्षीचा 3000 रुपयेचा दर आबांनी हिशोब सर्व 10,000 शेतकऱ्यापुढे मांडून दाखवला आणि आबांना यंदा सुद्धा त्यांनी मी क्रशिंग निश्चित माझं एवढं होईल, माझं उत्पन्न निश्चित ऊसाच्या साखरेचं, डिस्लरीचं आणि कोजनचं मिळून जे उत्पन्न होईल ते मला निश्चितपणे माझ्या सभासदांना 3.5 मला द्यायला परवडतील अशी त्यांना ठाम खात्री आहे आणि त्यांना सुद्धा परवडते. बबनदादांनी सांगितलं मी सुद्धा 1 रुपया जादा देईन, म्हणजे डोळ्यावर काचलं ओढून म्हणावं लागलं ना, पण त्यांना सुद्धा परवडतं. पण कॉम्पिटिशनच्या दृष्टीनं त्यांना हा दर कुठल्याच साखर कारखानदाराला देण्याची त्यांची कुवत आहे पण भावना नाही. त्यामुळं त्यांना आज आबा जरी 3,500 रुपये देतो म्हणजे त्यांना सुद्धा द्यायला परवडतं, पण ते आता न इलाजानं त्यांना देतो म्हणावं लागतंय.
त्या ठिकाणी आपण बघितलं, हे बघत असताना जो काही 78 गावातील फरक होता अशी सुद्धा मतदारसंघात भरपूर चर्चा आहे.
हा त्यातला फरक आहे.
अभिजित पाटलांनी जरी संजय बाबा कोकाटे असतील, तिकडं जे शिंदे परिवार म्हणजे ते हे जे आरांचे जे काही फॅमिली त्यांना आता सपोर्ट करते ते असतील, हे कुठंतरी ऐन टायमिंगला शेवटच्या रात्रीला ह्यांचा जो मतदार वर्ग आहे मोठा तो परत बबनदादाला सक्रिय होतो आणि जो उमेदवार विरोधी पार्टीत उभा राहिलाय त्याचा कुठंतरी खच्चीकरण होतं, तो प्रकार काय नाही.
हे बघा, आजपर्यंत राजकारणातील भूमिकेचा आबांचा अगदी अल्पकाळ आहे आणि बबनदादाचे जे आता चिरंजीव आहेत रणजित भैया, त्यांनी दादाबरोबर आता दादा 30 वर्ष झालं राजकारण करते, 30 वर्ष झाले आमदार आहेत, त्यांनी त्यांच्याबरोबर कार्य केलं. पण अल्पावधीतला आपल्या अभिजित आबांचं काम आणि त्यांचं जास्त वेळेचं काम तुलना करा तुम्ही. आबांनी या 2 वर्षाच्या काळात ज्या वेळेला आपल्या अति देशावर संकट आलं त्यावेळेला आबांनी त्यांच्या ह्याच्या उस्मानाबाद कारखान्यावर ऑक्सिजनचा प्रकल्प काढला आणि तो ऑक्सिजन त्याने सगळ्या परिसरात फुकट वाटला. हे त्यांच्या ह्याचं कार्याची सगळ्या जिल्ह्याला प्रसिद्धी माहीत आहे. त्याचप्रमाणे आबांनी 2 वर्षात साखर कारखाना ताब्यात घेतल्यानंतर सभासदांना जिल्ह्यात जो दर मिळतो त्याच्या 700 रुपये जादा पटीनं जादा दर दिला. त्यामुळं आबाचं जे कार्य आहे ते आबाचं कार्य आम्ही जाऊ शकतो. तुम्ही रणजित भैयाचं कार्य दाखवा ना. आज जर त्यांना प्रचार करायचा असेल तर ते दादांचंच काम सांगतील, दादांनी जे केले तेच मी करीन. अहो पण तुम्ही स्वतः काय करताल ते तुम्ही सांगा ना. तुमची कर्तबगारी 10 वर्षातली 20 वर्षातली सांगा ना. तुम्ही एका ज्येष्ठ आमदारांचं ज्येष्ठ नेत्याचे चिरंजीव आहात, तुमचं स्वतःच काय तरी सांगा ना. ही जनतेला समोर दिसतंय ना की बाबा आबातला आणि रणजित भैयातला फरक काय. त्या फरकामुळं आपोआपच या मतदारसंघातील ऊस उत्पादक सभासद जे सुज्ञ मतदार आहेत ते सगळ्यांना माहीत आहे. आता आबा माढा मतदारसंघात फिरतील, माढा तालुक्यात त्या एका गावाला त्यांच्या डोक्यावर उजनीचं पाणी आहे, पण 10-10 दिवस एका एका गावाला त्याला प्यायला पाणी मिळत नाही. खुद्द माढा जो गाव आहे तालुक्याचं ठिकाण, त्यात 10 दिवसातून एकदा पाणी येते. म्हणजे ह्यांना फुकटचं पाणी सुद्धा वेळेला पाजता आलं नाही लोकांना. ही त्यांची परिस्थिती आहे. आणि त्याच्या उलट आबाची परिस्थिती बघा, आबांनी गेल्या वर्षी माढा तालुक्यातले गरज नसता <clears throat> सहकार्य म्हणून 2-3 लाख टन ऊस कारखान्याला अडचणीच्या शेतकऱ्यांचा आणून गणित केला, त्यांना तेवढंच आर्थिक सहाय्य मिळालं. अनेक अशा अनेक आबांच्या त्या माढा मतदारसंघात सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, त्यांची एखादी सांगून दाखवा ना तुम्ही.
त्या ठिकाणी आपण ही बघत होतो. आता एक विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार सक्रिय असताना दिसतंय. बबनदादांना तोच पाठबळ त्या ठिकाणी 42 गावातून सगळ्यात जास्तीचं मानलं जातंय, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
हे बघा, आता विठ्ठल परिवार जो आहे तो विठ्ठल परिवारातील प्रत्येक ऊस उत्पादक सभासदाला आबांची आस्था निर्माण झालेली आहे. एक आपल्या शेतकरी कुटुंबातील साधा शेतकऱ्याचा पोरगा एक वर्षात 2 वर्षात कारखाना हाती घेतो आणि जिल्ह्यात एक नंबरचा ऊस देतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न आहे की आबाच आमदार मतदार तालुक्यातल्या 42 गावातल्या शेतकऱ्याचं मत आहे की आबाच आमदार झाले पाहिजेत. जशी कारखाना चालवते तसे जे शासनाच्या 933 योजना आहेत त्यातील प्रत्येक गावाला 100-200 योजना पोच करते. यांनी आजपर्यंत मला सांगा <coughs> 15 वर्ष आपली मतं घेतली, फक्त यांनी ऊस नेणं आणि बिलं देणं याच्यापेक्षा फारसं काय काम केलेलं आमच्या तर दृष्टीत पडत नाही. म्हणून प्रत्येक कुटुंबातील माणसाला वाटतं की जर आबा आपल्या भविष्यात आमदार झाले तर प्रत्येक गावाला या ज्या 900 शासनाच्या योजना आहेत, 933 यातील 10-30 कमीत कमी 100-200 तरी योजना आपल्या गावाला आबा आणल्याशिवाय राहणार नाही. आबांना सर्वसामान्य माणसाच्या <clears throat> प्रश्नांची जाण आहे आणि त्या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाचे <clears throat> प्रश्न आबा निश्चितच सोडवतील. ही संपूर्ण मतदारसंघातील जनतेला त्याचं हे वाटते, उत्सुकता वाटते की आबा निश्चितच आपल्याला सहकार्य करतील, भविष्यकाळ उज्ज्वल होईल आबामुळं. आणि दुसरी गोष्ट राहून गेली, जे आता पांडुरंग परिवार आहे, तो पांडुरंग परिवारांचं म्हणणं काय, त्यांनी युतीत असताना सुद्धा युतीनं त्यांनी जे आमदारकीचं मिळवायला पाहिजे ते मिळवू शकले नाही. आणि आज ते तिकडं त्यांचा प्रचार करतात आणि इकडं ते कोणाला सहकार्य करावं हे संभ्रमात आहे. ते निश्चितचपणे कुणाला याला करा त्याला करा असे काही निश्चित सांगत नाहीत, पण खालच्या जनतेला पूर्ण माहीत आहे की जरी आपला नेता काहीही सांगत असो, आपल्या तालुक्याच्या भविष्यासाठी, मतदारसंघाच्या भविष्यासाठी आपण निश्चितपणे आबांना सहकार्य केलं पाहिजे. असे प्रत्येक गावातील प्रत्येक सर्वसाधारण मतदाराला सुद्धा वाटते.
त्या ठिकाणी शेवटचा प्रश्न की कल्याणराव काळे असतील, प्रशांत मालक परिचारक असतील, यांचा इम्पॅक्ट 42 गावातून मताधिक्य देऊन रणजित बबनराव शिंदे यांना होऊ शकतो?
आता असं आहे, या दोन नेत्यांनी जर स्वतःच्या जबाबदारीवर जर इलेक्शन लढवायचं ठरवलं असतं, स्वतः कल्याणराव काळे असतील किंवा प्रशांत परिचारक साहेब असतील, तर या पांडुरंग परिवारातील लोकांनी निश्चितपणे त्याची जबाबदारी घेतली असती. पण ती दोन्ही नेते पिक्चरमध्ये नसल्यामुळं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते निश्चितपणे त्यांचं काय चाललं ह्यांना कळत नाही, ह्यांचं काय चाललं, त्यामुळे ते स्वतः निर्णय घेऊन स्वतः मतदान करणार. जर कल्याणराव काळे किंवा प्रशांत परिचारक असते या पिक्चरमध्ये तर निश्चितपणे कार्यकर्त्यांनी त्यांच्या जीवाचं रान केलं असतं. पण इथं ते दोघंही पिक्चरमध्ये नसल्यामुळं आणि त्यांचं या इलेक्शनमध्ये कुठेही किती सभा यांनी घेतल्या किंवा किती लोकांना लोकांपर्यंत पोचले हे कुठं सुद्धा दिसून येत नाही. एका सुद्धा सभेत हे दोन्ही नेते दिसून येत नाहीत. त्यामुळं हे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते निश्चितपणे संभ्रमात आहेत आणि हे <clears throat> त्यांचे दोघांचेही कार्यकर्ते निश्चितपणे त्यांच्या त्यांच्या विचाराने निर्णय घेतील आणि त्यांचं त्यांचं काम करतील.
नेमकं हे मतदान अभिजित आबांना जाणार की रणजित बबनराव शिंदे यांना जाणार?
निश्चितपणे अभिजित, हे मतदान निश्चितपणे अभिजित आबांना जाणार. कारण या दोन्हीमधले आता बघा, सर्वसाधारण जनता काय भोळी राहिलेली नाही. कोण कर्तबगार आणि कोण कोणाची लोकांशी सहकार्य करण्याची पद्धत काय आहे हे सर्व मतदारसंघातील लोकांनी समजून घेतलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे बऱ्यापैकी चांगल्यापैकी अभिजित पाटलांनाच या लोकांचं सहकार्य होणार.
नक्कीच या मुलाखतीमध्ये आपण 42 गाव असतील, कल्याणराव काळे यांचा 2014 साली असणारा पराभव त्या ठिकाणी आपण सर्व सविस्तर बघितला. कशा पद्धतीने पराभव झाला, कोणती कारणं पराभवाला कारणीभूत ठरली आणि पांडुरंग आणि विठ्ठल परिवाराची भूमिका सध्याच्या काळात काय असणार आहे त्या ठिकाणी आपण बघतोय. प्रशांत मालक परिचारक असतील, कल्याणरावजी काळे साहेब असतील, यांचा कुठेतरी सभा न झाल्याचा सुद्धा यांचा त्या ठिकाणी घणाघात आहे की त्या ठिकाणी ते म्हणतात की ते जर स्वतः असते तर हा त्यांचा वर्ग पेटून उठला असता आणि त्यांच्यासाठी जीवाचं रान त्या ठिकाणी त्यांनी केलं असतं, परंतु तुर्तास तरी या ठिकाणी ते दिसत नाही असं त्यांच्या भूमिकेतून येत आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की तो जो मतदार आहे तो त्या ठिकाणी अभिजित पाटील यांना सगळा सपोर्ट करणार आणि अभिजित पाटील यांचा 42 गावातून चांगल्या पद्धतीनं लीड त्या ठिकाणी घेणार.
आणि एक निश्चितपणे तुम्हाला सांगतो, हे तिकीट राष्ट्रीय नेते, महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी दिलेला आहे. हा पवार साहेबांच्या प्रतिष्ठेचा सुद्धा प्रश्न आहे आणि आपला महाराष्ट्र प्रताप हा पवार साहेबांना मानणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या या मतदारसंघात माळशिरस तालुक्यातील 14 गाव आहेत आणि हा 14 गाव विजयदादांच्या असून हा विजयदादांच्या सुद्धा प्रतिष्ठेचा प्रश्न होऊन बसलेला आहे. जर यात थोडं कमी जास्त झालं तर विजयदादांना सुद्धा त्याचा थोडा कमी जास्तपणाचा हे होणार आहे, कमी जास्तपणाचा झळ विजयदादांना पोहोचणार आहे. म्हणून ही मोहिते घराण्यातली मंडळी सुद्धा रात्रंदिवस या अभिजित आबासाठी प्रयत्नशील आहेत, म्हणून निश्चितपणे आबांचा विजय आहे.
नक्कीच या ठिकाणी बघितलं आपण शरदचंद्रजी पवार साहेबांची झालेली कालची सभा आणि 14 गावातील विजयसिंह मोहिते पाटील यांचं असणारं त्या ठिकाणी वर्चस्व याला सुद्धा कुठेतरी तडा जाणार आहे. जर अभिजित पाटील यांना या ठिकाणी मताधिक्य कमी पडलं तर त्या ठिकाणी दोघांच्याही अस्तित्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. अशा पद्धतीने यांच्या आज मुलाखतीमध्ये आपल्याला स्पष्ट समजलं की आज यांच्या भूमिकेतून लक्षात येतं की इथला वर्ग हा अभिजित पाटील यांनाच मानेल आणि अभिजित पाटील यांचाच विजय होईल. तुर्तास तरी आपल्या पुढे येणाऱ्या काळात नक्कीच समजेल की या ठिकाणी सरशी रणजित बाबूराव शिंदे घेतील की अभिजित आबा पाटील घेतील. आपण तुर्तास तरी तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला आणि वेळेमध्ये दाखवलं की नेमकं कोणाची बाजू सक्षम असेल, कोणाची बाजू कमकुवत असेल, त्या पद्धतीचं सखोल असं विश्लेषण त्या ठिकाणी तुम्ही दिलं, वेळ दिला, तुमचंही आभार आहे. धन्यवाद.